माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज एकादशी, विठ्ठलाचे गाणे, विठ्ठल जागर. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही ग, विठ्ठल पाहिला नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही ग, विठ्ठल पाहिला नाही. योग चांगला दिवा मी लाविला, योग चांगला चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला नाही. एकादशीच्या भजनात विठ्ठल मी पाहिला ग नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही. हाती घेऊन तांब्याचं भरण, धरू विठ्ठलाचे चरण. हाती घेऊन तांब्याचं भरण, धरून विठ्ठलाचे चरण. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल पाहिला ग नाही, येला नाही. योग चांगला दिवा मी लाविला आणि विठ्ठल पाहिला ग नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही. हाती घेऊन गंधाची वाटी, हाती घेऊन गंधाची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल पाहिला ग नाही, विठ्ठल पाहिला ग नाही. एकादशीच्या भजनात मी विठ्ठल पाहिला नाही ग, विठ्ठल पाहिला नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही. हाती घेऊन तुळशी माळ, घालू विठ्ठलाच्या गळा. हाती घेऊन तुळशी माळा, घालू विठ्ठलाच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल पाहिला ग नाही. योग चांगला चांगला मी विठ्ठल पाहिला ग नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही. हाती घेऊन गुलाल बुक्का, वैकुंठाला गेले तो का. हाती घेऊन गुलाल बुक्का, वैकुंठाला गेले तो का. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल पाहिला नाही ग, विठ्ठल पाहिला नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही, विठ्ठल पाहिला नाही. एकादशीच्या भजनात बाई मी विठ्ठल पाहिला नाही ग, विठ्ठल पाहिला नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.